हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मसाला उपमा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा झालेला आहे. तर एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. लगेच बनवायला घेऊया. कढई घेतली आहे, त्यानंतर त्यात तूप टाकलं आहे एक ते दोन चम्मच. त्यानंतर रवा घेतला आहे, रवा कोणताही घ्या, जाड किंवा बारीक. रव्याला सगळ्यात छान भाजून घ्यायचं आहे. मेन म्हणजे रवा जेवढा चांगला भाजला तेवढा छान मऊ आणि लुसलुशीत असा उपमा किंवा शिरा असा होतो. तर बघा रवा तुम्ही बघू शकताय कलर चेंज झाला आहे, एकदम असा ब्राऊन झाला पाहिजे आणि भाजताना असा खमंग सुगंध सुटला पाहिजे त्याचा. तर रवा आपला भाजून झाला आहे बघा. आता मी तो बाजूला काढून घेते. आता फोडणी करून घेऊया. तर आता तेल टाकलं आहे, इथे पण तुम्ही तूप टाकलं तरी चालेल किंवा अर्धा अर्धा टाका. त्यानंतर मोहरी टाकली, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर जिरे घेतलेत आणि लसण घेतलं आहे, लसण एक ते दोन पाकोळी आणि उडदाची आणि चण्याची डाळ घेतली एक एक चम्मच. छानपैकी फ्राय झाली की त्यात टाकूया थोडीशी हिरवी मिरची. त्यानंतर कांदा, व्हेजिटेबल सगळे बारीक कट करून घ्यायचेत, म्हणजे खाताना जास्त कचकच लागायला नको आणि परतून पण छान घ्यायचेत. थोडेसे शेंगदाणे टाकलेत बघा. आता कढीपत्ता टाकून घेऊया. शिमला मिरची घेतली आहे मी, व्हेजिटेबल तुम्ही तुम्हाला आवडेल तसे घ्या. गाजर घेतले तुम्ही, बीन्स, त्यानंतर आपलं पत्तागोबी सर्व काही टाकू शकता व्हेजिटेबल. बघा मी टमाटा पण घेतले, बारीक कट करायचेच वेडी व्हेजिटेबल जेवढे आहेत तेवढे. आणि मक्का घेतले, स्वीट स्वीट कॉर्न आहे. तर सर्व मसाले एकदम छान असे परतून झालेत. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि हलवून घ्यायचा आहे. गाठी व्हायला नको, टाकल्याच्या नंतर चांगलं हलवून घ्या. आता झाकण ठेवूयात. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली आहे. झाकण ठेवून एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं मस्त वाफ निघू द्यायची, म्हणजे रवा थोडासा चांगला फुलून येतो, शिजतो तो. हलवून घेतला आहे. आता दोन मिनटं ठेवूया, दोन ते तीन मिनटं. एकदम छान असा फुलून आला आहे बघा आणि एकदम लुसलुशीत मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम हेल्दी आपला उपमा तयार झालेला आहे, मसाला उपमा. सुगंध तर खूपच भारी येतोय, दिसतो तर अजूनच छान आहे. आता आपण त्याला मी एका वाटीमध्ये थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. एवढा छान दिसतोय, तर आपण त्याला डेकोरेशन पण छानच करूया.
तर बघू शकताय तुम्ही, एकदम छान उपमा रेडी झाला आहे आपला. तर नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला उपमा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.